नमस्कार मित्रांनो तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत माहिती शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आज आपण योजनेबद्दलची सर्व महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत तर आपल्याला माहिती आहे लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे ज्याचा उद्देश मुलींना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचं शिक्षण आणि आरोग्य सुधारणे आहे तर या योजनेमुळे मुलींच्या शिक्षणाला चालना मिळेल आणि त्यांना आर्थिक मदत मदत मिळेल ही योजना मुलींच्या सशक्तीकरणासाठी एक महत्वाचा पाऊल आहे तर आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेचा समोरचा जो हप्ता आहे कधी येणार आहे याबद्दलची माहिती सांगितली आहे तर आता आपण ह्या क्लिपमध्ये पूर्ण माहिती पाहूया आम्ही गेल्या काही काळामध्ये ज्या योजना माझ्या माय माऊलींच्या करता दिलेल्या आहेत बांधवांच्या करता दिलेल्या आहेत बऱ्याचशा योजना आज देखील त्यांना माहिती नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना माहिती आहे त्याच्यामध्ये पहिले तीन हजार रुपये सोडले ते तुमच्या अकाउंटला येथील काहीच्या अकाउंटला आले रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या मायमौली मला राखी बांधतात अथोनाथ प्रेम करतात पाठिंबा देतात ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली सरकारने आणली महायुतीने आणली आणि धनंजय सांगितलं तसं विरोधक टीका करतात काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू कारे बाबा का बाबा तुमच्या का पोटात दुखत जर माझी मायमाऊली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते धुणभांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते गरीब आहे आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला एका जातीला एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही हा अजितदादाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे माय माऊली नो आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा दुसरी छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार मोदी साहेबांच्या करता सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे